yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूर झेडपीच्या शिक्षक खात्यात अनेक पूजा खेडकर, शिक्षकांची प्रमाणपत्र तपासा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
वादग्रस्त प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी पूजा खेडकर यांनी यूपीएससीसह अनेकांना बोगस प्रमाणपत्र सादर करत कसं उल्लू बनवलं हे देशानं पाहिलं. अखेर तिची नियुक्ती यूपीएससीनं रद्द केली आहे. अटक होण्याच्या भीतीनं ती पळून गेली आहे. दिव्यांगाचं तिनं सादर केलेलं प्रमाणपत्र बोगस असल्याचं सिद्ध झालंय. यावरून आता यूपीएससी आणि एमपीएससी मध्ये दिव्यांग कोट्यातून सिलेक्ट झालेल्या उमेदवारांच्या प्रमाणपत्रांची कोर्टाच्या आदेशानुसार तपासणी सुरू झाली आहे. सोलापूर झेडपीसह राज्यभरातील अनेक ठिकाणी शिक्षक नियुक्त्या तसंच बदल्यांमध्ये दिव्यांगांची बोगस प्रमाणपत्र आहेत. याची तपासणी केली तर अनेक शिक्षकांवर गुन्हे दाखल होऊन ते घरी बसतील. याबाबत आता शिक्षण खात्यानं कठोर पावलं उचलून राज्यभरातील सर्वच शिक्षकांच्या प्रमाणपत्रांची तपासणी करावी अशी मागणी पुढे येऊ लागली आहे. उजनी धरणातील पाण्याची वाटचाल शंभर टक्क्यांकडे. एकशे सतरा टीएमसी क्षमता असणाऱ्या उजनी धरणात सकाळी आठच्या आकडेवारीनुसार झाले नव्याण्णव पूर्णांक बावन्न टीएमसी पाणी. धरण सदुसष्ट टक्के भरलं. दौंडमधून एकोणतीस हजार चारशे सदुसष्ट क्युसेक वेगानं पाण्याची आवक सुरू. राज ठाकरे रविवारी Solapur मुक्कामी. अकरा विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊन सोमवारी तुळजापूर मार्गे धाराशिवला जाणार. दक्षिण सोलापुरातील डोणगाव नांदूर परिसरात आढळणारा बिबट्या आता काही लोकांना उत्तर Solapur तालुक्यातील चिंचोळी एमआयडीसीच्या परिसरात आढळला. वन विभागाकडून शोध सुरू. Solapur महानगरपालिकेत झाले डझनभर शासकीय अधिकारी. नगरसेवक नसल्यानं अधिकारी स्पॉटवर फिरेनात. कार्यालयातच बसून कामकाज सुरू. शहरातील समस्या सुटेना. उजनी धरणावर बोट उलटून सहा जणांचा मृत्यू झाल्याप्रकरणाची शासनानं घेतली दखल. करमाळा तालुक्यातील कुगाव ते इंदापूर तालुक्यातील शिरजोडीला जोडणाऱ्या उजनी धरणावरील पुलास मंजुरी. साडेचारशे कोटी रुपयांचा निधी लागणार. टेंडर निघालं.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी. प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था. सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र.
बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
हिमाचल प्रदेशात ढगफुटी. आसाम, उत्तराखंड, हरियाणा, बिहार तसंच राजस्थानमध्ये सर्वत्र महापुराचं संकट. नळदुर्ग येथील भुईकोट किल्ला दहा वर्ष करार संपल्यामुळे युनिटी मल्टिकॉन्सकडून पुन्हा राज्य शासनाच्या पुरातत्व विभागाकडे. टाटा मोटर्स कंपनीला चालू आर्थिक वर्षातील पहिल्या तीन महिन्यात झाला तब्बल पाच हजार पाचशे छप्पन्न कोटी रुपयांचा नफा. शरद पवार गटाच्या खासदार डॉक्टर फौजिया खान राज्यसभेत म्हणाल्या, स्मार्ट सिटीची ही योजना अपयशी ठरली, जनतेचा पैसा वाया गेला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आजवर तब्बल दीड लाख अर्ज आले. पंचेचाळीस हजार कोटी रुपये यासाठी द्यावे लागणार असल्यानं इतर विकास कामांना लागणार कात्री. मराठा समाज मागास असल्याबाबत राज्य मागासवर्ग आयोगानं मुंबई हायकोर्टात सादर केले महत्त्वाचं प्रतिज्ञापत्र. पाच ऑगस्ट रोजी होणार सुनावणी. प्रकाश आंबेडकर म्हणाले, ओबीसीत कोणी येणार असेल तर विरोध आणि मनोज जरांगे पाटील म्हणतात ओबीसी मधूनच मराठा समाजाला आरक्षण हवं. आता एकतीस डिसेंबरपर्यंत पाच लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असणाऱ्यांना एक हजार रुपये भरून तर पाच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्यांना पाच हजारांचा दंड भरून इन्कम टॅक्स रिटर्न भरता येणार. भारत श्रीलंका वन डे क्रिकेट मालिका आजपासून. रोहित आणि कोहलीच्या कामगिरीकडे क्रिकेटप्रेमींचं लक्ष.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year twenty twenty four. Courses offered: mechanical engineering, computer science engineering, electronic and telecommunication engineering, biomedical engineering, electrical engineering. P G courses: M Tech, W R E, diploma courses, mechanical engineering, electrical engineering. Newly started P G courses, masters of computer application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, double nine double two zero six double seven double four. President Ravindra Gaikwad and secretary सौ अनामिका गायकवाड. ॲड्रेस केगाव, Solapur.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोल्हापूरचा नेमबाज स्वप्नील कुसाळनं रायफल थ्री पोझिशनमध्ये कांस्य पदक मिळवल्यामुळे Maharashtra तून अभिनंदनाचा वर्षाव. जुलै महिन्यात Maharashtra त झाला धो-धो पाऊस. अतिवृष्टीमुळे राज्यातील सुमारे सव्वा लाख हेक्टर शेती पिकाचं झालं नुकसान. कोल्हापूर धरण क्षेत्रात पाऊस सुरूच. पंचगंगा नदीचा पूर कायम. अजूनही जिल्ह्यातील त्र्याहत्तर बंधारे पाण्याखाली. केंद्र सरकारला जीएसटीमधून गेल्या वर्षीपेक्षा मिळालं दहा टक्के जादा उत्पन्न. जुलैमधील जीएसटी संकलन एक लाख ब्याऐंशी हजार कोटींवर. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीची सात ऑगस्ट रोजी होणार बैठक.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
मुंबई महानगरपालिकेतील अतिरिक्त आयुक्त डॉक्टर सुधाकर शिंदे यांना मुदतवाढ देण्यास केंद्र सरकारनं दिला नकार. सात ऑगस्टपासून जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटीमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी मराठा समाजाच्या इच्छुकांचे अर्ज स्वीकारले जाणार. सोलापुरात एक सप्टेंबर रोजी पश्चिम Maharashtra पद्मशाली संगमचे अधिवेशन होणार. श्रीधर सुंकुरवार यांची माहिती. पक्ष फोडणे, घर फोडणे हे आम्ही पवाराकडूनच शिकलोय, मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांचं वक्तव्य. राहुल गांधी यांचा गौप्यस्फोट, म्हणाले मला ईडीच्या आतील गोटातून माहिती मिळाली, माझ्यावर ईडीची धाड पडण्याची शक्यता.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.